कधी तुम्हाला असं वाटलंय का की सगळं संपतंय, की आता काहीच उरलं नाही, प्रयत्न करूनही काहीच मिळत नाही? तुम्ही थकलात, निराश झालात आणि मनातला एक आवाज म्हणतो, बस आता नाही जमणार. पण थांबा, त्या क्षणी एखादा अनोळखी हात आपल्याला पकडतो. मनात एक शांत आवाज येतो, मी तुझ्या सोबत आहे. तो आवाज कुणाचा असतो माहीत आहे का? तो असतो तुमच्या विश्वासाचा, तुमच्या स्वामींचा, तुमच्या स्वतःच्या आत्म्याचा. आणि त्या क्षणी सगळं बदलतं, कारण तिथे श्रद्धा जागी होते, तिथे पराभवाला जागाच नसते. एक गाव होता, छोटा, साधा, पण श्रद्धेने भरलेला. त्या गावात एक तरुण होता, नामदेव. मेहनती, पण आयुष्याने सतत त्याला पराभव दिला होता. पिकं नव्हती, लोक हसत होते, घरच्यांचा विश्वास ढळला होता. एक दिवस तो थकून रडत रडत म्हणाला, स्वामी, तुम्ही खरंच असाल तर दाखवा ना मला मार्ग, आता मी संपलो आहे. त्या रात्री त्याला स्वप्नात आवाज आला, नामदेवा, तू घाबरतोस का? जगात एकही प्रयत्न व्यर्थ जात नाही, पण तू हार मानलीस म्हणून तुला निकाल दिसत नाही. मी तुझ्या सोबत आहे, फक्त चालत राहा. तो जागा झाला, मन हलकं झालं. दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा काम सुरू केलं. हाताला फोड आले, पण विश्वास मजबूत झाला. आणि त्या वर्षी त्याचं पीक इतकं भरघोस आलं की ज्यांनी त्याच्यावर हसत होते तेच लोक आता म्हणू लागले, हा माणूस जिद्दीचे उदाहरण आहे. पण नामदेव म्हणाला, माझं काही नाही, हे स्वामी समर्थांचं आहे. त्यांनीच माझ्या मनात धैर्य ठेवलं, मी फक्त चालत राहिलो. ही कथा फक्त एका नामदेवाची नाही, ती प्रत्येक आपल्यासारख्या माणसांची आहे. आपण सगळे कधी ना कधी हरतो, तुटतो, पण जर आपल्यात स्वतःवर आणि आपल्या परमेश्वरावर विश्वास राहिला तर आयुष्याला कोणी हरू शकत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, जो स्वतःला हरवतो त्याला जग जिंकूनही समाधान मिळत नाही.
आणि जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जग हरवलं तरी काही फरक पडत नाही. आपण रोज लढत असतो, परिस्थितीशी, लोकांशी आणि स्वतःशी. पण लक्षात ठेवा, संकट तुम्हाला थांबवायला येत नाही, तर ती तुम्हाला तयार करायला येतात. तुमचं आयुष्य जेव्हा उद्ध्वस्त होतंय असं वाटतं, तेव्हा प्रत्यक्षात त्याच वेळी तुम्ही पुन्हा घडत असता. एकदा एखादी आई आपल्या लेकरासाठी रोज प्रार्थना करत असते. तिचं लेकरू आयुष्यात अडचणीत असतं. ती आई म्हणते, स्वामी, माझ्या लेकराला आशीर्वाद द्या. आणि बघता बघता त्या लेकराला एक दिशा मिळते. तो म्हणतो, आई, मी तुझ्या प्रार्थनेमुळे वाचलो. आई हसून म्हणते, बाळा, मी नाही, स्वामी समर्थ आहे तुझ्यासोबत. म्हणूनच जेव्हा आयुष्य तुटतं तेव्हा आठवण ठेवा, स्वामी फक्त मंदिरात नाही, ते तुमच्या श्वासात आहे. तुमचं रडणं, प्रयत्न आणि श्रद्धा हेच त्यांचं दर्शन आहे. आयुष्य कितीही कठीण असो, तू चालत राहा, कारण चालणाऱ्याला मार्ग दिसतोच. तू पडला तरी हरकत नाही, पण पुन्हा उभा राहा, कारण प्रत्येक वेळेस उभं राहणं म्हणजे विजयाचा पहिला टप्पा असतो. स्वामी महाराज म्हणतात, मी तुझ्या सोबत आहे. आता प्रश्न एवढाच आहे, तू स्वतःसोबत आहेस का? मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.